युनियन बँकेच्या दिघंची शाखेसाठी बैठकीत अद्याप तोडगा नाही, तीव्र आंदोलनाचा इशारा. युनियन बँकेची शाखा दिघंची येथे सुरू करावी अशी स्थानिकांची मागणी आहे. याबाबत शेतकरी संघटना, व्यापारी व स्थानिक नागरिक यांच्यासोबत तहसीलदार सागर ढवळे यांच्या उपस्थितीमध्ये युनियन बँकेचे क्षेत्रीय उपमॅनेजर सिबिल प्रधान यांची बुधवारी बैठक पार पडली. मात्र या बैठकीमध्ये दिघंची येथील शाखेबाबत अधिकारी आग्रही नसल्याचे दिसून आले.
ते चर्चासत्रामध्ये तहसीलदार, बँकेचे मॅनेजर आणि शेतकरी संघटना तसेच सर्व डॉक्टर्स, व्यापारी, शेतकरी, मजूर आणि सर्व प्रकारचे लोक हजर राहून त्या मिटिंगमध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. पण ते अधिकारी तोडगा न काढता अधिकाऱ्यांचं मत आहे की दिघंचीमध्ये बँक येऊ शकत नाही. आटपाडीमध्ये 4 नॅशनल बँका असताना दिघंचीमध्ये बँकेची आम्ही वारंवार नॅशनल बँकेची मागणी केली, पण आम्हाला त्या मागणीला कधी दाद दिलेली नाही. आणि आता दिघंचीमधील व्यापारी असो, डॉक्टर असो, सर्व शेतकरी असो, सर्व गोरगरीब असो, शाळेतले विद्यार्थी असो, ह्या सर्वांना नॅशनल बँकेत खातं काढणं कंपल्सरी आहे. आणि त्यासाठी त्यांना आटपाडी जावं लागते, कुणाला धड्याला जावं लागते आणि अतोनात गोरगरीब जनतेचा हाल होत आहे. आणि यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा आम्हाला त्या गोष्टीचा न्याय मिळत नाही.
राष्ट्रीयकृत युनियन बँकेची शाखा आटपाडी येथे प्रस्तावित आहे. सध्या आटपाडी शहरामध्ये राष्ट्रीयकृत 5 बँका आहेत. त्यामध्ये Bank of India, Bank of Maharashtra, State Bank of India, Bank of Baroda व HDFC इतक्या बँका असताना सुद्धा युनियन बँकसुद्धा आटपाडी शहरामध्ये आपली शाखा सुरू करण्यासाठी त्यांनी सर्व ती तयारी केली आहे.
मूळ वस्तुस्थिती अशी आहे, दिघंची ही आटपाडी तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असून त्या ठिकाणी आम्ही 1985 पासून राष्ट्रीयकृत शाखा मागत आहोत. वेगवेगळ्या कारणानं आम्हाला डावललं जात आहे आणि आत्ता चालूला आटपाडी तालुक्यात आटपाडी प्रॉपर आटपाडीमध्ये 4 राष्ट्रीयकृत बँका असताना पाचवी पुन्हा युनियन बँकेची शाखा इथं ओपन होत आहे आणि आम्ही तिची मागणी दिघंचीला केली होती. ऑलरेडी इथं 4 आहेत, तर ही येणारी युनियन बँक ही दिघंचीला द्या अशा पद्धतीची आमची मागणी होती, परंतु ती डावलली जात आहे. जर अशाच पद्धतीनं जर सतत डावललं गेलं तर याच्या विरोधात दिघंची आणि परिसरात पंचक्रोशीतील संपूर्ण व्यापारी व शेतकरी वर्ग आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत.
परंतु शहरामध्ये राष्ट्रीयकृत अनेक बँका असल्यामुळे येथील स्थानिक नागरिकांची आणखी एका राष्ट्रीय बँकेची मागणी नाही, तरीसुद्धा येथे बँक होत आहे व ग्रामीण भागामध्ये राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखा नाहीत, म्हणून शेतकरी संघटनेचे आटपाडी खानापूर विधानसभा अध्यक्ष गणेश जोगदर त्यांच्याबरोबर दिघंची शहरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांनी सदरची युनियन बँकेची शाखा दिघंची शहरामध्ये व्हावी अशी मागणी लावून धरली आहे. याबाबत संबंधित बँकेच्या कार्यालयांना पत्रव्यवहार करण्यात आला आहे. त्याचबरोबर तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सुद्धा पत्रव्यवहार करण्यात आला आहे.
होती. तहसीलदारांना आम्ही इशारा दिला होता की 6 ऑगस्टला उपोषण करणार दिघंची येतं आणि 5-6 गाव दिघंचीतली कायमस्वरूपी बंद ठेवणार. त्यासाठी त्यांनी 25/7ला मिटिंग ठेवली होती. 25/7ला पुरामुळे बँकवाले अधिकारी येऊ शकले नव्हते, त्यामुळे त्यांनी आज 7-8ला मिटिंग ठेवलेली आहे. आणि आज युनियन बँक ऑफ इंडियाचे कोल्हापूर रिजनलचे 2 अधिकारी या ठिकाणी आलेले होते आणि या रिजनलला अधिकाऱ्यांमध्ये मिटिंगमध्ये आज चर्चा झाली की त्यांचा सर्वे आहे की आटपाडीचं ब्रँच खोलायची, दिघंचीत हा NP area आहे, खोलायची नाही आहे. म्हणजे यात राजकारणाचा काहीतरी हस्तक्षेप आहे असा आमचा अंदाज होत आहे. आणि त्यांना आम्ही सांगितले की जोपर्यंत दिघंचीत बँक होणार नाही आहे तोपर्यंत आम्ही आटपाडीत बँक होऊ देणार नाही कुठलीही राष्ट्रीयकृत बँक. जर आटपाडीत राष्ट्रीयकृत बँक झाली तर त्या बँकेत आम्ही जनावर आणि शेळ्या मेंढ्या सोडणार आणि मोठं आंदोलन करणार. ह्या शेतकऱ्यांच्या आणि तिथल्या दिघंचीतल्या व्यापारी लोकांच्या व शाळेतल्या मुलांच्या सर्व रागाला सामोरं जावं लागणार आहे. याची युनियन बँक ऑफ इंडिया व प्रशासनानं दखल घ्यावी यासाठी ही आज आम्ही मिटिंग लावलेली, त्या मिटिंगमध्ये त्यांना सांगितलेलं आहे.
बँक व स्थानिक नागरिकांमध्ये समन्वय साधण्यासाठी प्रशासनाकडून बँकेचे अधिकारी व स्थानिक नागरिक यांची बैठक घडवण्यात आली होती. परंतु बँकेचे अधिकारी यांना दिघंची व परिसरातून मोठा व्यवसाय होईल याबाबत सर्व ती माहिती दिली, परंतु बँकेचे अधिकारी आटपाडीमध्ये शाखा सुरू करण्यासाठी आग्रही असल्याचं एकंदरीत सार पाहायला मिळालं. त्यामुळे शेतकरी संघटना व स्थानिक नागरिक यांच्या वतीने बँकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.